आणि मग द्यायचं. छान. वा वा, गावठी चिक्कू. आणि हे काय दुसरे? Star fruit. कसे चिक्कू बाळा? 10 रुपयाला दोन. आणि स्टार फ्रूट कसे? 5 रुपयाला. मला स्टार फ्रूट पण पाहिजे. हा, छान.
आता ए वर्गातून एक बेंच आण बाळा.
चला.
इथे लावा, इथे लावा.
चला, काय बाळा तुमचं?
टीचर, माझं मंचुरियन.
कोबीचे मंचुरियन वेदने आमच्या आणलेले आहेत ना. दाखव बाळा कसे आहेत. या पेन आणि कागद कशासाठी? हिशोब लिहायला. छान छान. वाव, मस्त. काय छान रंग आहे बघा आणि सुगंध पण मस्त आहे. कशी प्लेट आहे? 10 रुपये प्लेट. छान. चला, काय आणले बाळा तू? शेंगा, वांगी आणि खाऊ आणलाय का? शेंगांची कशी जुडी अरे सोनम? 10 रुपये जुडी. वा मस्त, 10 रुपयाला 5 शेंगा, बाजारापेक्षा स्वस्त आहे, भारी. साक्षी, तू काय आणले बाळा? कुरकुरे आणि जेम्स का? कुरकुरे कसे बाळा? 5 रुपये. ही बघा आमची पहिलीला येणारी पुढच्या वर्षी विद्यार्थिनी आहे. छान. तू काय आणलं वीरा बाळा? वांगी कशी आहेत? 10 रुपये. ओके. ही बघा आमची वैष्णवी आणि देवयानी. काय आणले बाळा? टोमॅटो, मिरची. मिरची कसा वाटा आहे? 10 रुपये. आणि कांदे बटाटे कसा वाटा आहे? 10च रुपये. वाव. बोर कशी बोर बाय? 10 रुपये. आणि केळी कशी? 10ला 3. मस्त गावठी केळी आहेत. मला पाहिजे तर एक डझन केळी. चिंच. छान, मस्त. राधा राधिका आमच्या ट्विन्स, इयत्ता पहिलीच्या. काय आणले बाळा तुम्ही? मुली का गड्डी कैसे जुडी है वो? 10 रुपया. मस्त बघा, पांढरी शुभ्र गावठी मुळा आहे. मला पाहिजे हा. छान छान, मस्त. इयत्ता पहिलीचे आमचे विद्यार्थी आहेत बघा, राधा राधिका. छान. तू काय आणलं बाळा? वा वा, दिव्याने आमच्या पुरणपोळी आणली. कशी बेटा? 25 रुपयाला एक. झाकण ठेवा, माशा बसतात. छान. तू काय आणला अनन्या? समोसा. कसा बेटा? 10 रुपयाला एक. चटणी बिटणी आणले ना? बर, नुसता समोसा प्लेट आणले. हे बघा आमची विद्यार्थिनी सुहाना. तू काय आणले बाळा? मोदक, फळं. ओके. केळी कशी आहेत? 40 रुपये डझन. ओके. आणि द्राक्ष कशी? बर, चला. साक्षी बोल बाळा, तुझं काय आहे? दाखव. उकडीचे मोदक. वा वा, 20 रुपयाला 3. मस्त, गरम गरम, ताजे ताजे, सुंदर, छान. आम्ही घेणार आहे उकडीचे मोदक. तुमचं काय आहे कन्नव बाळा? हे आमचे इयत्ता दुसरी. 10 रुपये प्लेट पोहे का? अच्छा, छान छान. तुझं काय बाळा आर्यन, तन्वी?
10 रुपये प्लेट पोहे. ठीक आहे. झाकण ठेवायचं, गिरायक आलं की मग हे करायचं. हे बघा, स्टेशनरी पाहिजे असेल तर हे आमच्या मनवर्षा, मनीषा. काय आणले बाळा तुम्ही? ओके. गम बॉटल कशी आहे? चालेल, मला एक पाहिजे. आणि पट्टी. छान. या डब्यात काय आणले? पोहे आहेत का? विकायला आणलेत? अच्छा. कसे बघू? किती रुपये प्लेट? छान छान. चला, आमच्या अध्यक्षताई आल्यात खरेदीला का? छान छान. काय बाळा? वा, स्टीमर सकट पॅटीस. कसा आहे? सर्वदा आणि मून. 10 रुपये प्लेट का? त्याच्यात काय आहे? वडे आणि पॅटीस. वा वा, मस्त सुगंध. हे काय बाळा? कशी कशी प्लेट? भजी कशी प्लेट? 5 रुपये प्लेट. वा वा. खाली ठेव बाळा, ते पडतंय. हे बघा, आमचे आता पहिलीचे विद्यार्थी आरुषी. क्या आरुषी आणि अंश. काय आणले बाळा? क्या लाया आपने? माट माट और पालक की सब्जी. कैसे जुड़ी? कैसे, कितने रुपए की? 10 रुपए की. मुझे एक चाहिए. और पालक कैसे अंश बेटा? 10 रुपए की. ठीक है, हमको भी पालक एक चाहिए. मस्त मस्त, छान. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी बघा, खूप छान. बैंगन, टमाटर, अंगूर, बिस्किट, चॉकलेट. चॉकलेट कैसे? 1 रुपए के दो. केक 1 रुपए के पाँच चॉकलेट. अरे बाप रे, तो दुकान बहुत बढ़िया है, सब खरीदेंगे हम. चला, ही आमची बघा इयत्ता दुसरीची हर्षिता. काय आणलं बाळा तू? पाणीपुरी. कशी प्लेट? 20 रुपयावाली पाणीपुरी 10 रुपये, 50% डिस्काउंट. वा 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 वा, मस्त. आता आम्ही लगेच खायला येणार आहे. ही आमची मीनाक्षी. क्या लाया बेटा आपने? भाजी है. कैसे है? संतरा भी है. कैसे संतरा? 10 रुपये का. ही बघा, स्काउट गाईडचे माझे विद्यार्थी. काय आणले बाळा? समोसा. कसा प्लेट आहे? 10. ओके.
किती येतील?
10 रुपयाला एक. छान. हे काय आणलं रिशिता?
माझे नाव ऋषिका सुषमा साठे. मी आणलंय चिवडा आणि पॉपकॉर्न. चिवडा पाच, तुम्हाला 5 रुपयाचा पाहिजे तर 5 रुपयाचा, 10 रुपयाचा पाहिजे तर 10 रुपये.
बर, 5 रुपयाचं किती येणार?
5 रुपयाचा.
तेवढी वाटी भरून. छान छान. आणि पॉपकॉर्न कसे दाखवा.
पण 10 रुपये.
घरी बनवले का तुम्ही? वा वा. तो 10 रुपयाला पेला का? भारीच आहेत, मस्त गरम गरम. वा वा वा. चला चला चला. साऊथ इंडियन फूड. आमची ऍक्टिव्ह स्टुडंट जीविका आणि सरोज. का आणलं बाळा तुम्ही?
मेदू वडा, वा, साऊथ इंडियन फूड, मस्त. वाव, बघा कसे टेस्टी, पिवळे धमक, ताजे, गरम गरम. हा गरम आहे ग. चटणी बघूया. कसा प्लेट?
10 रुपये.
10 रुपये. एका प्लेटमध्ये एक वडा आणि एक चटणी का? चमचा.
10 रुपये मध्ये दोन वडे.
10 रुपयामध्ये दोन वडे, भारीच आहे. दुकानात 40 रुपये, तुमच्याकडे स्वस्त आहे. मग आम्ही येतो आता लगेच. काय आणलं बाळा? दाखव. इडली कशी? ही बघा आमची अंकिता, मस्त. कशी बाबा? नाही, किती रुपये प्लेट? 10 रुपयाला इडली चटणी. छान. काय आणले प्रिन्स? भजी. कशी प्लेट बाळा?
10 रुपयाला.
10 रुपये प्लेट. छान, मस्त. आणि असा मस्त बालबाजार भरलाय. पालकांची पण खरेदीसाठी गर्दी आहे. शिक्षक घेत आहेत, विद्यार्थी पण खरेदी करतायत. आमच्या अध्यक्ष मॅडम आहेत, उपाध्यक्ष आलेले आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत आणि मी हे सगळं व्हिडिओ शूटिंग करते आहे. शाळेची शिक्षिका सौ chitrarekha jadhav. हे बघा, मस्त विद्यार्थ्यांचा उत्साह. चहाचा स्टॉल कुठे आहे? चला, कसा चहा? चहा कसा कप? चला चला, माझ्याकडून सगळ्यांना चहा. चला, चहा प्रेमी आहे, सगळ्यांना चहा द्या. ताई, मी पे करते. जीपे कोणी आणलंय? जीपे, जीपे आणलंय का तुम्ही? बर, चला, सरांना द्या चहा, मयूर दादाला द्या, सगळ्या.